नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक. आज आपण पेरू बागेच्या विषयी माहिती पाहणार आहोत. आणि आता पाऊस पडतोय, साधारणतः आज 22 मे आहे आणि गेल्या आठवड्यापासून अवकाळी पावसाचा खूप मोठ्या प्रमाणात तडाखा काही काही भागामध्ये बसत आहे. काही ठिकाणी वादळी वारे होत आहेत, काही ठिकाणी शांत पाऊस पडतोय. परंतु अशा वेळेस मात्र जे काही फळपिकं आहेत ह्या फळपिकांना मात्र जीवदान भेटताना दिसते आणि जीवदानाबरोबर काही ठिकाणी नुकसान पण खूप मोठ्या प्रमाणात झाले आहेत. काहींच्या पेरूच्या बागा, आंब्याच्या बागा असतील, डाळिंबाच्या बागा असतील, ह्या वाऱ्यामुळे पडल्या आहेत किंवा एकेका साईडला कललेल्या आहेत. परंतु अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे आणि आपलं पीक कसं चांगल्या पद्धतीने बाजारपेठेमध्ये जाईल याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. आता आपण आपल्या पेरूच्या बागेमध्ये आहोत आणि पेरूच्या बागेमध्ये आपण आल्यानंतर आपल्या लक्षात येत आहे की आता ही साईज खूप चांगल्या पद्धतीने आणि जोराने वाढायला चालू झालेली आहे. कारण उन्हाळा असल्या कारणानं सेटिंग झाली, परंतु साईज मात्र होत नव्हती चांगली आणि स्पीड पण घेत नव्हता बागा अजिबात. परंतु आता पाऊस पडल्यानंतर मात्र झाडाला आणि फळांना खूप चांगल्या पद्धतीचं नवजीवन भेटलं आणि झाडांची फळांची क्वालिटीसुद्धा सुधारायला लागलेली आहे. उत्पन्न पण चांगल्या दृष्टीने होण्याच्या दृष्टीने आपली वाटचाल आहे. तुम्ही पाहू शकता आता झाडावरती इथं फळं पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल की किती फळांची क्वालिटी आणि साईज आता दिसून येते. अगदी फळाला एकदम चकाकी आलेली आहे आणि चांगल्या क्वालिटीचं फळ आपल्याला निघणार आहे. अजून एक 15 ते 20 दिवसामध्ये आपल्याला ही साईज आहे ही फोमिंगला पण येणार आहे. परंतु अशा वेळेस आपल्याला मात्र थोडंसं सारखं पावसाळी जर वातावरण राहिलं तर अशा वेळेस मात्र आपल्याला काही फवारणी करणं गरजेचं असतं. कारण की जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या बुरश्या असतात त्या बुरशांचा प्रादुर्भाव फळावरती आणि फांद्यावरती असेल किंवा एकंदरीत झाडावरती होताना दिसून येतो. आणि अशा वेळेस मात्र आपण योग्य फवारण्यांचा जर वापर केला तर निश्चितपणे आपल्याला त्याचा येणाऱ्या काळामध्ये फायदा होणार आहे. मग त्याच्यामध्ये काय वापरलं गेलं पाहिजे, तर आपल्याकडे जी काय वेगवेगळ्या प्रकारची बुरशीनाशकं असतात त्या बुरशीनाशकांचा जर वापर केला तर निश्चित स्वरूपात आपल्याला जे काय फळांवरती जे असतील काही रोग येत असतील, पानावरती येत असतील किंवा झाडावरती येत असतील ते कंट्रोल होण्याचं काम त्या माध्यमातून होत असतं. मग त्याच्यामध्ये साधारणतः आपण याच्यामध्ये एक नेटिव्ह घेऊ शकतो किंवा साप पावडर घेऊ शकतो किंवा COC plus टेप्ट्रोसायक्लिन अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीनाशकांचा आणि पर्यायाने थोडासा त्याला जे काय अँटीबायोटिक काही औषधं असतात त्याच्यामध्ये जर त्याचा वापर केला तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याच्यामध्ये त्याचा फायदा होत असतो. व्हॅलिडामायसिनसुद्धा एक अँटीबायोटिक आहे, ते सुद्धा त्याच्यामध्ये काम करत असतं. आणि जर अशा जर बुरशीनाशकांचा आपण वापर केला तर येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आणि चांगल्या क्वालिटीचा आणि चांगल्या दर्जाचा माल आपल्याला बाजारपेठेमध्ये पाठवता येऊ शकतो आणि उत्पन्न निघू शकते. हे पाहू शकताय, तर अशा पद्धतीची फळं झालेली आहेत. आता रात्री पण पाऊस झालेला आहे. आता हे पानं झाडावरती थेंब आहेत आणि असे जर थेंब साचून राहिले तर निश्चित स्वरूपात काही बुरशा तयार होत असतात आणि ह्या बुरशा जर आपल्या कंट्रोलमध्ये आणायच्या असतील तर थोड्याशा काही जे काय बुरशीनाशक असेल त्याचा वापर निश्चितपणे करावा लागेल आणि त्याचा वापर जर आपण केला तर निश्चितपणे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होईल आणि जे काय आपलं पेरू बाग आहे ते चांगल्या पद्धतीने येऊ शकतं. आता ह्या झाडावरती पाहिलं तर खूप चांगल्या पद्धतीने सेटिंग आहे. गळ तर झालीच खूप मोठ्या प्रमाणात, पण तो गळ होऊन सुद्धा या झाडावरती आता आपण पाहिलं तर 100+ फळं आपल्याला दिसतात आणि अशा प्रत्येक झाडावरती हीच कंडिशन आहे. परंतु ज्यांच्या बागा वाऱ्यामुळे असतील किंवा इतर काही कारणामुळं खाली एका साईडला कल्ले असतील किंवा काही झाले असतील त्या ठिकाणी माती लावून घेणं आणि झाड परत व्यवस्थित उभं करणं फार गरजेचं आहे. ज्यांचे झाडांना मंडप आहेत त्यांना मात्र कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही, परंतु ज्यांच्या झाडांना मंडप नाही त्यांनी मात्र योग्य ती काळजी घेणं फार गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून आपला पेरूचा बाग चांगल्या पद्धतीने कसा येईल ते गोष्टीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. कारण की आता ह्या वर्षी बाजार पण चांगले आहेत आणि राहतीलही, कारण की गळ खूप मोठ्या प्रमाणात झाली आणि गळ झाल्या कारणानं माल बाजारामध्ये 100% जे काही माल येणार होता तो मात्र येणार नाही, बऱ्यापैकी कमी प्रमाणात माल असणार आहे. आणि अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांना क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही पण ठेवली तर निश्चितपणे येत्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न भेटू शकतं आणि चांगल्या पद्धतीने आपला पेरूबाग बाजारामध्ये जर उपलब्ध केला तर येत्या काळामध्ये खूप चांगले पैसे होऊ शकतात. म्हणून पावसाळीचं काय वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, अशा काळामध्ये जर योग्य प्रकारच्या बुरशीनाशकांचा वापर करणं फार गरजेचं आहे. आता मी जी काय बुरशीनाशकं सांगितले आहेत ही मी माझ्या अनुभवातली सांगितले आहेत, पण तुम्हाला जी काही वापरायची असतील ती संबंधित कृषी सेवा केंद्राचा योग्य तो सल्ला घ्यायचा आहे आणि त्यांच्यामार्फत जरी वापरली दुसरी कोणती ती तरी पण चालतील. असं काय नाही का मीच सांगितलेली वापरायला पाहिजे, ही माझ्या परिचयातली किंवा मी अनुभवलेली औषधं असतात. तुम्हाला जे काय तुमच्या परिसरात जी काय औषधं भेटतात त्याचा वापर करायचा आणि त्याच्या माध्यमातून तशा पद्धतीने त्याचं वापर केल्यानंतर त्याचा फायदा झाला पाहिजे अशा पद्धतीने नियोजन करायचं. आणि येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करायचं आहे, कारण की मी अपडेट देत जाणार आहे. माझ्याकडे जे जे काही पीक आहे पेरूचं, त्या पिकामध्ये जे जे अडचणी येतात किंवा चांगल्या गोष्टी येत असतात ते मी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत असतो आणि त्याचा फायदा मला तर होत असतो, पण तुम्हाला पण झाला पाहिजे या दृष्टीने मी कार्य करत असतो. म्हणून अशा पद्धतीने नियोजन करा आणि पावसाळ्यामध्ये थोडंसं योग्य प्रकारच्या बुरशीनाशकांचा जर वापर केला तर निश्चितपणे होणारे जे काय प्रॉब्लेम्स असतात ते दूर होणार आहे आणि निश्चितपणे त्याचा फायदा होऊ शकतो. धन्यवाद.